Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने SRA पुनर्विकास प्राधिकरण वांद्रे इथे मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपल्यासोबत वंचितचे पदाधिकारी आहेत. मला सांगा, मोर्चा काढलेला आहे, मोठ्या संख्येने वंचितचे कार्यकर्ते आहेत, काय मुद्दा आहे तुमचा?
मागील अनेक वर्षांपासून मुंबईतील जे झोपडपट्टी आहे त्यांना या SRAच्या वतीने एक स्वप्न दाखवलं गेलं की तुम्हाला पक्के घरं मिळतील आणि याच्याच अनुषंगाने सातत्याने ही जी लोकं इथे जमा झालेली आहेत ते SRAच्या या CO साहेबांना भेटायला येतात, त्यांना गेटच्या बाहेर उभं केलं जातं. ह्यामुळे ते जेव्हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांकडे आले हे सगळे विषय घेऊन, जवळजवळ एक 35 सोसायटी आणि 4,500हून अधिक लोक याच्यामध्ये त्रस्त आहेत. ही जेव्हा लोक प्रकाश आंबेडकर साहेबांकडे हे सगळ्या सूचना घेऊन आल्या तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला 13 ऑगस्टला आजच्या दिवशी हा मोर्चा काढण्यास सांगितलेला आहे. खूप नागरिक त्रस्त आहेत, काही लोकांना वर्षानुवर्षापासून भाडं मिळालेलं नाही आहे, काही लोक तर ह्याच्याचे आत्ताशी त्यांनी दीड दीड वर्ष ही रोडवर काढलेली आहेत, पण या प्रशासनाने त्यांच्याकडे लक्ष नाही आणि त्यामुळेच आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे.
प्रशासनाशी किंवा SRA प्रशासनाशी ज्यावेळेस या सगळ्या लोकांशी चर्चा होती, काय त्यांना उत्तरं मिळतात?
कसं आहे, ज्या वेळेला इथला सर्वसामान्य नागरिक इथल्या SRAकडे न्याय मागण्यासाठी येतो, त्याची भावना व्यक्त करण्यासाठी येतो, त्यावेळेला इथल्या अधिकाऱ्यांपर्यंत त्यांना पोहोचवू दिलं जात नाही. त्यांना गेटच्या बाहेर तासनतास उभं केलं जातं. महिने महिने, वर्ष वर्ष लागतात त्यांना त्यांच्या तक्रारी तिथपर्यंत पोहोचवायला. जरी त्याच्यावरती काहीतरी तिथल्या प्रशासनाच्या माध्यमातून निर्णय आला तर त्या निर्णयावरती खरं उतरण्याचं काम हे इथलं SRA करत नाही आहे. त्या बिल्डरांच्या विरोधात काहीतरी भूमिका घेतली पाहिजे, ही भूमिका घ्यायला देखील हे तयार नाही आहेत. वर्षानुवर्ष लोकांची भाडं रखडली जात आहेत, त्यांना बेघर केलं जात आहे आणि आज त्या सगळ्यांचा आवाज म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हा जनआक्रोश मोर्चा या ठिकाणी आलेला आहे.
आता मोर्चा पण काढलेला आहे, रखडलेले प्रकल्प आहेत, त्यामुळे आता भूमिका काय असणार आहेत? अधिकाऱ्यांशी बातचीत केली जाणार आहे किंवा काय त्याविषयी?
नक्कीच आत्तापर्यंत इथला सर्वसामान्य नागरिक SRAमध्ये येत होता आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी, पण त्याला तासनतास बाहेर उभं केलं जात होतं. आता आमची अशी भूमिका आहे, आता आम्ही तिथे जायला तयार नाही आहोत. त्यांचा जो CEO आहे तो इथे येऊन त्यांनी आमच्या ज्या काही मागण्या आम्ही त्यांच्यासमोर ठेवणार आहोत आणि त्याच्यावरती आम्ही नक्कीच त्यांच्याकडनं त्या मागण्यांवरती काम देखील करून घेणार आहोत.
मुंबईतल्या कुठल्या कुठल्या ठिकाणी हे सगळे प्रकल्प रखडलेले आहेत आणि कुठून लोक आले?
मुंबईच्या सगळ्याच भागामधून, city, north east, north west, ईशान्य मुंबई, सगळीकडनं विषय जॉग्राफिकली सगळ्यांचे विषय वेगवेगळे आहेत. काही सेंट्रल गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंटचा वाद आहे, ती लँड कुणाची, काही प्रायव्हेट लँड वर्सेस ह्याचा आहे, तर काही जागेवर अगदी LOA निघालेला आहे, बिल्डरने खड्डा मारला, त्याच्यावर 100 कोटी लोन उचलला आणि पळून गेलेला आहे. मग हे काय कारवाई करतात? CO साहेबांची नियुक्तीच या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना पक्के घरं देण्याची होती, ती आज त्याच्यामध्ये कमी पडलेत, या चित्रावरनं आपल्याला दिसत असेल.
धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. Video journalist.
व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.